नाही आहे. तुम्ही पाहिलंय की 15 वर्ष जेव्हा ते खासदार होते तेव्हा त्यांनी कशा प्रकारे काम केलं आहे. ते जनतेसाठी नेहमीच उपलब्ध असतात. त्यांच्या कामाची इथे यादी आपण वाचायला गेलो तर बराच वेळ लागेल. आणि मुख्य म्हणजे आता तुम्हीच सांगितलं की तुमच्या गावात वेगवेगळ्या गोष्टींसाठी, विकास कामांसाठी त्यांनी निधी कसा उपलब्ध करून दिला आहे. तर तुमच्या पाठीशी दादा आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांसारखे जेव्हा दोन भक्कम नेते असतात तेव्हा तुम्हाला कसलीच चिंता करायची गरज नाही. हे दोघेही नेते आपल्या पाठीशी आहेत, आपल्या विकासासाठी ताकदीने काम करतात, इतक्या वर्षांपासून काम करत आले आहेत आणि येत्या काळातही करतील. म्हणून मी आदरणीय वळसे पाटील साहेबांची प्रतिनिधी म्हणून त्यांचा निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवायला इथे आली आहे. आपल्याला येत्या लोकसभाच्या election मध्ये आदरणीय दादांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे आणि आपल्या गावात जे जे विकास कामं झाली आहे, अजून काय काय विकास कामं जे येत्या काळात होईल याची सगळी जबाबदारी आपल्याला त्यांच्या हातात देऊन निश्चिंतपणे आपण इथे आपलं काम करायचं आहे. हे नेते जे आपल्यासाठी रात्रंदिवस उपलब्ध असतात, इतक्या वर्षांचा त्यांना अनुभव आहे, वेगवेगळ्या सगळ्या एजन्सीजद्वारा ते इथे काम करतात. सहकार क्षेत्रात आपल्या तालुक्यात एवढ्या सगळ्या इकडे एजन्सीज आहे आणि त्याच्यामार्फत जे जे कामं झाले आपल्या तालुक्यात त्याच्यामुळेच आज आपला तालुका इतका सुजलाम सुफलाम आहे. आता शिरूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आपल्याला आदरणीय दादांना परत एकदा द्यायची आहे आणि त्यासाठीच आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की 13 मेला आपण घड्याळाच्या बटनावरती बटन दाबून दादांना विजयी करायचं आहे. आपली साथ दादांना परत भेटली पाहिजे आणि मला खात्री आहे आपल्या सगळ्यांचाच उत्साह बघून की आपण नक्कीच दादांच्या पाठीशी इथे उभे राहाल. आमच्या सगळ्यांचंच इथे इतकं छान स्वागत केल्याबद्दल मनापासून आभार.